शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
शासन योजनांचा लाभ घरोघरी पोहोचवणारे देवदूत रोहिणी व रवींद्र देवरे. सातपूर परिसरात शिवसेना नेते रोहिणी देवरे व औद्योगिक कामगार विकास सेनेचे सरचिटणीस रवींद्र देवरे यांनी शासन योजनांची जनजागृती मोहीम सुरू केली असून त्यांच्या प्रयत्नांतून आतापर्यंत तीनशेहून अधिक विद्यार्थ्यांना क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बालसंगोपन योजना अंतर्गत परिपोषण अनुदान मिळाले आहे. या योजनेद्वारे अनाथ, निराधार, बालकामगार, जन्मठेप कैद्यांची मुले, दुर्धर आजारग्रस्त पालकांची मुले, कोविडमुळे किंवा नैसर्गिक आपत्तीत पालक गमावलेली तसेच कौटुंबिक हिंसाचाराचा बळी ठरलेल्या महिलांची मुले यांना दरमहा बावीसशे पन्नास रुपये परिपोषण अनुदान दिले जाते. श्री छत्रपती शिवाजी प्राथमिक व माध्यमिक विद्यालयात विद्यार्थ्यांना या योजनेबद्दल माहिती देण्यात आली. रवींद्र देवरे यांनी न्यूज टुडेशी बोलताना सांगितले, गोरगरिबांच्या मुलांना या योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी आम्ही सातत्याने शाळांमध्ये जाऊन मार्गदर्शन करत आहोत. सातपूर परिसरातील नागरिकांमध्ये रोहिणी आणि रवींद्र देवरे दाम्पत्य शासन योजनांचे देवदूत ठरत असल्याची सकारात्मक चर्चा सुरू आहे. त्यांचे हे सामाजिक कार्य कौतुकास्पद ठरत आहे.
हजार मुलांना रोजगार दिलेला आहे. महाराष्ट्र औद्योगिक कामगार विकास सेनेचं राज्याचं पद असल्यामुळे माझ्याकडे साठ कंपन्या आहेत. आपल्याकडे येणारा रेशन धान्य हे सुद्धा माझ्या कामगारांना आपण पुरवलं जातं. आपल्या घरामध्ये जे सिलेंडर येतं ते सिलेंडर बनवणारे कामगार सुद्धा माझ्याच कंपनीतले आहेत. अशा साठ कंपन्यांचं नेतृत्व करण्याची संधी. नमस्कार, मी रवींद्र देवरे, सामाजिक कार्यकर्ता तथा शिवसैनिक. आपल्या महाराष्ट्र शासनाने बाल संगोपन योजना क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या नावाने झिरो ते अठरा वर्ष वयातील मुलांसाठी, ज्या मुलांना आई नाही, वडील नाहीत किंवा अनाथ बालकं आहेत, ज्या बालकांचे वडील दिव्यांग आहेत, आई वडील दिव्यांग आहेत किंवा दुर्धर आजारामध्ये ग्रस्त आहेत किंवा आपत्तीग्रस्त आपत्तीमध्ये किंवा कोरोनामध्ये मृत पावलेले आहेत, अशा मुलांसाठी शासनाने बालसंगोपन योजनेच्या माध्यमातून त्यांच्या शिक्षणासाठी बावीसशे पन्नास रुपये दरमहा देतात. ती योजना घरोघरी पोहोचावी, बालकांपर्यंत पोहोचवावी म्हणून माझ्या परिसरातील प्रत्येक शाळेमध्ये जाऊन मी या बालकांना आणि या मुलांना सगळी सविस्तर माहिती देऊन ती योजना पोहोचवत आहे. आत्तापर्यंत आम्ही पाचही शाळांमध्ये गेलो, अडीचशे ते तीनशे मुलांचा या ठिकाणी सहभाग आम्हाला मिळालेला आहे. लवकरात लवकर या मुलांना बालसंगोपन योजनेचे बावीसशे पन्नास रुपये त्यांच्या खात्यावरती येतील. धन्यवाद.
सातपूर प्रतिनिधी राजेश मोरे.